सुरत–नागपूर महामार्गावर बिबट्याचा मृत्यू. कावठे, तालुका साक्री येथे अज्ञात वाहनाची धडक. साक्री तालुक्यातील कावठे गावाजवळ सुरत–नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी अंदाजे सहा वाजून वीस मिनिट वाजता अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत वन्य प्राणी बिबट्याचा मृत्यू झाला. कावठे येथील श्री गुरु वजन काटासमोर धुळे दिशेने जात असलेल्या वाहनाने हा अपघात घडवला. धडक इतकी जोरदार होती की अंदाजे चार वर्षीय बिबट्या काही अंतरापर्यंत ओढला गेला आणि जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच धुळे येथील रोहयोचे सहाय्यक वनसंरक्षक श्री ढोले, वनपरिक्षेत्र अधिकारी श्री नेरकर, वनरक्षक गणेश बोरसे, विजयसिंग राठोड, श्री देसले व वनमजूर तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून आवश्यक कार्यवाही सुरू केली. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मिथुन पावरा यांनी घटनास्थळीच मृत बिबट्याचे शवविच्छेदन केले. त्यानंतर राखीव वनक्षेत्रातील पेरेजपूर कक्ष क्रमांक तीनशे शहाण्णव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेप्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध वन गुन्हा क्रमांक तीन वीस पंचवीस वनसंरक्षक दहिवेल येथे दाखल करण्यात आला. वन विभागाकडून पुढील तपास सुरू असून अपघात घडवणाऱ्या वाहनाचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वाढत्या महामार्ग वाहतुकीमुळे वन्य प्राण्यांचा रस्त्यावर मृत्यूचा घटना वाढत असल्याने नागरिक व वाहन चालकांनी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे.